काय बरं विठ्ठल. नंबर एक गावाचा परिहार, नंबर दोन गावातल्या लोकांचा परिवार, लोकाचा परिहार. गावात राहणारे राहणारे लोक तुमचे एवढे गोळ आहे, एवढे गोळ आहे, इथं बसणारे अतिशय देखणे आहे. जे मी येत होतो ना, तर पाय ज्या माय माऊल्यानं धुतल्या ना, अतिशय सुंदर नियोजन, अतिशय साऊंड आहे चांगला, देखना साऊंड आहे, देखणे पकवाजवाले आहे. विनेकरी बुवाचं तर सोडूनच द्या, विनेकरी बा हो देखणं मस्त. हे आमच्या टाळकऱ्याचा तर विषयच नाही, ते लाईन पिल्लू हो अतिशय देखणं आहे. हे आमचे चोपदार बुवा, मी माग जर लपलो ना ते दिसत नाही. तब्येत पाहिजे अशीच पाहिजे म्हटलं. हो मी एका जागेवर कीर्तनाला गेलो बाजी, कीर्तनाला गेलो एका जागेवर म्हटलं गेलो गाडीत बसलो, पहिले माझ्याजवळ एस टीन जात जाऊ, मी बसनं जात जाऊ. आता देवाच्या कृपेनं दोन चाकी भेटली, त्यातनी बारा महिन्यात चार चाकी झाली. कोणाच्या कृपेनं? लोकांच्या कृपेनं, देवाच्या नाही म्हणतायत. विठ्ठल. तुम्ही म्हणता लोकांच्या कृपेनं कशी पाकिट लोक देते ना, देव थोडी देते. पाकिट कोण देऊ राहिलो? महादेव देते का मले? बस आठ दिवस लय भजन केलं रे, लय तबला वाजवला आता घे पाकिट कोणाला? मी त्या त्याला देवाला मागू शकतो का पाकिट कोणाला माग? प्रकाश काका तुम्हीच व्हा नियोजन देणार, तुम्हीच व्हा मले, मी तुमच्याच मागे हिंडणार आहोत ना ठेवता देव दिन का मला पाकिट नाही देणार ना. म्हणून तुमच्या भरोश्यावर गाडी झाली. म्हणजे तुमच्या भरोश्यावर म्हणजे असं नाही तुमच्या गावातले लय मोठे पैसे नेले म्हणून. हो असे म्हणतील बा प्रकाश काकांनी किती पैसे दिले महाराज, गाडीच घेतली, जनतेच्या भरोश्यावर गाडी झाली, गाडी घेतली गेलो मी. माया गाडीत महादेव भाव होते. हे आता आमच्या भागाचं वैभव आहे. हो वैभव म्हणजे याच्यासारखं आमच्या एरियात गायक वाला गायकच नाहीये, लोकांना भेटत नाहीये. माया कीर्तनात पंधरा गायक होते, होते ना बा बेलकडले पंधरा गायक, तीन पकवाजवाले, एक नसते टाइम, तीन तीन पकवाजवाले, दोन वाजवाले, दोन युगून एक मंदा असा बसाले पाहिले फक्त मा इकडे. बर साऊंड लावला असा साऊंड लागला, असा साऊंड लागला, पंधरा गायक आणि तीनच माईक. आता सांगा गायकाला माईक द्याव का पकवाजवाल्याला माईक द्याव का महाराजांना घ्याव? इकून तिकून बा ती चौथ्या मायकाचा बजेट लावला त्यानं, मायकाचा बजेट लावला पण स्टँडही नव्हतं राव, हे स्टँड नव्हतं. त्यानं माईक आणला म्हणे कुठे लावू, म्यातला असा लावा आता मी मी असंच करतो आता, वरे पाहतो सांगतो.
आहे कंडिशन आहे ना. या बा सप्त्यात नाही सर्व जागेवर सर्व चांगलं राहते, पण सप्त्याचा सगळ्यात जोर जर कोणावर निघत असेल तर महाराज लोक आहे. हा महाराज हा तुकाराम महाराज फुकट कीर्तन करत होते, तुम्ही करा ना. त्याले डिझेलच्या पंपावर येऊन जायचं, त्याले म्हणा एवढं डिझेल लागते, डिझेल वत. मी सप्त्याला येत होतो गावात, सप्त्याला येतो डिझेल वत. लोक म्हणजे तुकाराम महाराज, अरे तुकाराम महाराज संत होते, आम्ही संत नाव ना बाबा. संत संतात फरक आहे. वरून भगवे कपडे घातले म्हणून साधू नाही होत.
वरी भगवा झाला नामे, अंतरी वश केला कामे, अंतरी वश केला कामे, अंतरी वश केला. वरी भगवा झाला नामे, अंतरी वश केला कामे, अंतरी वश केला कामे, अंतरी वश केला कामे.
वरून भगवं घातलं म्हणून साधू होत नाही.